राज्यभरात आता लाडक्या बाप्पाचे आगमन सुरू होणार आहे. मुंबईमध्ये मोठ्या गणरायाच्या मूर्ती मंडळात दाखलही झाल्या आहेत. पण अशातच सांगलीमध्ये गणेश भक्तांसोबत दुर्दैवी घटना घडली आहे. मागील वर्षीची जुनी मूर्ती विसर्जनासाठी घेऊन गेले असता दोन तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीच्या कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर विसर्जन करताना ही घटना घडली आहे. एका गणेश मंडळाची गेल्या वर्षीची जुनी गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी आली होती, त्यावेळी ही घटना घडली आहे. अक्षय बनसे वय वीस आणि आदी राजपूत वय सतरा असे वाहून गेलेल्या दोघांची नावे आहेत. सरकारी घाटावर मूर्ती पाण्यात सोडताना हा प्रकार घडला आहे. गणेश मूर्तीचे विसर्जन करत असताना तिघे जण वाहून गेले. हे पाहून तिथे उपस्थित असलेल्या इतर कार्यकर्त्यांनी धाव घेतली आणि वाहून जाणाऱ्या एकाला वाचवले. मात्र दोघे जण वाहून गेले आहेत. महापालिका आणि रेस्क्यू टीमकडून शोध मोहीम सुरू आहे. दोन्ही तरुण वाहून गेल्यामुळे गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या.